श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. देशाच्या वर्षभरातल्या आर्थिक स्थितीचा लेखाजोखा मांडणारा आर्थिक पाहणी अहवाल आज संसदेत सादर झाला. अर्थसंकल्प सादर होण्याच्या एक दिवस अगोदर सादर झालेल्या या आर्थिक पाहणी अहवालाचं स्वरूप आणि महत्त्व तसंच देशाच्या आर्थिक विकासातलं त्याचं योगदान याविषयी तज्ज्ञ व्यक्तींनी घेतलेला आढावा आजच्या वृत्तविशेषमध्ये आपण जाणून घेऊया. श्रोते हो, वर्षभरात विविध मार्गानं मिळणारं उत्पन्न आणि विविध घटकं तसंच विकासासाठी होणारा खर्च याचं नियोजन म्हणजे अर्थसंकल्प. देशाचं वार्षिक आर्थिक नियोजन कसं असेल आणि कोणत्या क्षेत्रासाठी किती आर्थिक तरतूद असेल, कर निर्धारणाचे टप्पे कसे असतील याबाबतचं धोरण अर्थसंकल्पाद्वारे ठरतं. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन उद्या लोकसभेत वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस साठीचा अर्थसंकल्प सादर करतील. तत्पूर्वी अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आज दोन्ही सभागृहात दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षाचा आर्थिक पाहणी अहवाल सादर केला. या आर्थिक पाहणी अहवालाच्या वैशिष्ट्यांबद्दल बोलताना ज्येष्ठ अर्थतज्ज्ञ उदय तारदाळकर यांनी सांगितलं.
सर्वप्रथम महागाई निर्देशांक आहे हा एप्रिल ते डिसेंबर चोवीस ह्या सहा महिन्यामध्ये चार पूर्णांक नऊ राहिलेला आहे. आणि जे तीन महत्त्वाचे घटक असतात या महागाई निर्देशांक करताना ते म्हणजे जीवनात आपल्याला रोज लागतात, ते म्हणजे कांदा, बटाटा आणि टोमॅटो. तर ह्या तीन व्यतिरिक्त जो महागाई निर्देशांक आहे तो जवळजवळ दीड टक्क्यांनी खाली येतो. एवढं या तीन घटकांचं प्रामुख्याने कॉन्ट्रीब्युशन आहे असं आज त्यांनी सांगितलं. म्हणजे जेव्हा आपण शेतीचा विचार करतो तेव्हा आपल्याला एवढं लक्षात येतं की आपण नेहमी म्हणतो की शेतकऱ्यांचं उत्पन्न हे जास्तीत जास्त कसं करायला पाहिजे, आणि त्या दृष्टीने आज हा मोठा उल्लेख झाला की ॲग्रिकल्चर सेक्टर म्हणजे हे भविष्यातलं मोठं सेक्टर आहे असं आज आजच्या अहवालामध्ये जेव्हा जी प्रेस कॉन्फरन्स झाली त्याच्यामध्ये बोलताना जे चीफ इकॉनॉमिक ॲडवायझर आहेत त्यांनी सांगितलं. आणि सर्वच गोष्टींचा जर विचार केला तर ज्याला आपण म्हणतो की एक उद्योग करताना त्यांच्याशी सरकारने मित्रता दाखवली पाहिजे, ईज ऑफ डुईंग बिझनेस, आणि त्या दृष्टीने ईज ऑफ डुईंग बिझनेसचा टू पॉईंट झिरो असा हा एक कालावधी आता सुरू झाला असं म्हणता येईल. आणि त्या दृष्टीनेच त्यांनी सांगितलं की जास्तीत जास्त जे डिरेग्युलेशन व्हायला पाहिजे प्रायव्हेट सेक्टरमध्ये, ज्यामुळे त्यांची वाढ वृद्धिंगत होईल, आणि त्यासाठी राज्य सरकार आणि लोकल गव्हर्नमेंट ह्यांनी पुढाकार घेतला पाहिजे असं पण त्यांनी सांगितलं. म्हणजे सगळ्या जगाला अन्न पुरवठा करणारी भारत ही एक मोठी संस्था असेल असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. आणि ज्याला आपण व्हाईट गुड्स म्हणतो, ह्या ज्याच्यामध्ये उल्लेख झाला की जी प्रोडक्शन लिंक इन्सेंटिव्ह स्कीम सरकारने आणली त्याच्यातून बऱ्याच अशा गोष्टींना प्राधान्य दिलं गेलं. जर व्हाईट गुड्सचा विचार केला तर अगदी एअर कंडिशनच्या उत्पादनामध्ये वाढ झाली. आपल्याला माहिती आहे की त्याच दृष्टीने विचार केला तर ज्या पी एल I स्कीममधून चौदा सेक्टरना पैसे दिले गेले आणि त्याचा परिणाम म्हणजे स्मॉल आणि मीडियम सेक्टरला पण फायदा केला गेला. कॅपिटल मार्केटचा विचार केला तर जगातले जवळ तीस टक्के I P O म्हणजे जे सूचीबद्ध कंपन्या प्रथमतः स्टॉक एक्सचेंजला येतात, तीस टक्के I P O हा एवढा मोठा वाटा भारताचा आहे. आणि मॉर्गन स्टॅनलीचा जो इंडेक्स आहे जो जूनमध्ये भारताला त्याचा त्यांनी इन्क्लूड केलं गेलं, तर त्या दृष्टीने विचार केला तर सध्या तरी जवळजवळ वीस टक्के एवढी गुंतवणूक भारतामध्ये या इंडेक्समुळे आणि अर्थातच चीन आणि तैवानच्या नंतर आपला तिथे नंबर लागतो. ग्रामीण अर्थव्यवस्था ह्या सर्वेद्वारे असं सांगितलं गेलं ती अजून सुदृढ होतीये आणि शेतकऱ्यांकडे जास्तीत जास्त काही पैसा हा खेळला जातोय. जरी आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा जर आपण विचार केला तर बऱ्याच गोष्टी आर्टिफिशियल इंटेलिजन्समुळे एकूणच धोकादायक ठरतात आणि भारतासारख्या देशामध्ये तर जिकडे आपण म्हणतो की लेबर ओरिएंटेड आहे तर तिथे ह्या सगळ्यावरती मात करण्यासाठी भारताला प्रयत्नशील राहणं नक्कीच आवश्यक आहे. आयकराचा जर उल्लेख केला तर एकूण असा एक सूर निघतोय की आयकरामध्ये या बजेटमध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये काही कन्सेशन मिळण्याची शक्यता आहे असं एकूण तरी सूर दिसतोय आणि त्याची पण मला वाटतं लोक उत्सुकतेने वाट बघतायत की या दृष्टीने काही पदरात पडतंय का. आणि एकूण विचार केला तर स्किल डेव्हलपमेंट असून दे किंवा एम्प्लॉयमेंट जनरेशन असून दे, या दोन्ही गोष्टीमध्ये जो आपल्याला म्हणू शकतो एक चालना मिळाली आहे ती चालना अशीच पुढे राहायला पाहिजे आणि त्या दृष्टीने काहीतरी बजेटमध्ये उद्याच्या दिसेल. आणि ज्याचा आपण नेहमी उल्लेख करतो की सरकारने कॉर्पोरेट सेक्टरचा टॅक्स पाच वर्षापूर्वी कमी केला, पी एल I scheme आहे, मग त्याचाच विचार केला तर जी प्रायव्हेट सेक्टर आहे त्यांच्याकडून मोठ्या प्रमाणावरती गुंतवणूक अपेक्षित आहे आणि ती सुद्धा रिसर्च आणि डेव्हलपमेंटमध्ये असं पण आजच्या या इकॉनॉमिक सर्व्हेमध्ये इंडिकेट केलं गेलंय. आणि एकूणच विचार करता जर त्यांनी असं पण सांगितलं की आम्ही जरी एस्टिमेट जे देत असतो तर आपल्याला एक सुखद धक्का पण मिळू शकतो याच्यातून की आपली वृद्धी जास्ती पण होऊ शकते या वर्षात. आणि जर एकूण ज्याला आपण म्हणतो की आर्थिक स्थैर्य किती आहे तर जी कर्जाचा जो एक आपल्याकडे मोठा यक्ष प्रश्न होता एनपीएचा, तर ह्या वेळेला बारा वर्षात सगळ्यात कमी म्हणजे दोन पूर्णांक सहा टक्के एवढेच एनपीए आहेत या सरकारी बँकांमध्ये, त्याचा मोठ्या प्रमाणावरती फायदा होऊ शकतो. शिवाय प्रॉव्हिडंट फंड जर बघितलं तर त्याच्यामध्ये दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस या काळामध्ये जवळजवळ एक पूर्णांक एकतीस लाख इतक्या लोकांनी रजिस्ट्रेशन केलं. म्हणजे तिथे पण ज्याला आपण म्हणतो की एक मोठा आपल्या पुढे प्रश्न आहे की एम्प्लॉयमेंटचा, तर रोजगार कसा वाढावा या दृष्टीने पण विचार चालू आहे. आणि सरते शेवटी म्हटलं तर कॅपिटल मार्केटमध्ये जी गुंतवणूक आहे, जे आपण म्हणतो की फोलिओज असतात, ते आता चोवीस ला साधारण अठरा करोड होते, आता साडेबावीस करोड झाले.
श्रोते हो, रोजगार वाढीसाठी देशातील सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योगांना काही सवलती तसंच भांडवल देण्याची गरज आहे, कारण हेच उद्योग रोजगार निर्माण करण्यात मोठी भूमिका बजावतात.
असं आकाशवाणीशी बोलताना डिक्की अर्थात दलित इंडियन चेंबरचे अध्यक्ष मिलिंद कांबळे यांनी सांगितलं.
तुम्ही जर बघितलं तर जागतिक अस्थिरता जी आहे, विशेषतः युरोपमधली अस्थिरता किंवा अमेरिकेमध्ये रिजीम चेंज झाला ते झालं आणि भारतामध्ये मागच्या वर्षी झालेल्या इलेक्शन्स आणि असं सगळं इलेक्शन वर्ष असं सगळं हे होतं. मागणी जी आहे त्याच्यामध्ये घट झाली आहे आणि त्यामुळे अमेरिकेचे जे नवे राष्ट्राध्यक्ष आहेत त्यांनी टेरिफ बद्दलची एक वेगळीच भूमिका घेतली, टॅक्सेसच्या बद्दलची. असं थोडंसं एक अस्थिरतेचं वातावरण हे आपल्याला दिसत आहे. तर त्यामुळे एक तारेवरची कसरत ही करावी लागणार आहे. कारण काय, शेवटी आज आपल्याकडे अनएम्प्लॉयमेंट जी आहे हा एक मोठा विषय आहे आणि जर बेरोजगारी कमी करायची असेल तर मग आर्थिक अहवालामध्ये काय हे केलेलं आहे की बिझनेसेसची जी कॉस्ट आहे ती कमी करण्यासाठी डिरेग्युलेशन कसं आणता येईल याच्यावरती त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे. कारण ही डिरेग्युलेशन का करावं लागेल, कारण बिझनेस ग्रोथ झाली पाहिजे आणि बिझनेस ग्रोथ झाली, ऍक्सेलरेट झाली तरच एम्प्लॉयमेंट हे जनरेट होणार आहे. तर त्यामुळे बरेचसे जे बिझनेसेस आहेत त्याला डिरेग्युलराईज करण्याचा प्रयत्न राहील असं साधारणपणे ह्याच्यामध्ये दिसतंय. आता जसं आता जीडीपीच्या वाढीच्या बाबतीमधलं जसं बोललो गेलो आपण, तसं इन्फ्रामधली जी गुंतवणूक जी आहे किंवा कॅपेक्सचं एक्सपेंडिचर ज्याला आपण म्हणतो त्याचा जो खर्च आहे तो खर्च हा वाढवावा लागेल यावर्षी. बरं, हे करत असताना मग पैसा कुठून आणायचा, तर एक नाविन्यपूर्ण गुंतवणूक जी आहे यासाठीचे काही नवे इन्स्ट्रुमेंट येतील का उद्या, हे आपण बघावं लागेल. त्याचबरोबर पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप वरती हा जोर देण्यात आलेला आहे. याच्यामध्ये public private partnership, public investment किंवा कॉर्पोरेट इन्व्हेस्टमेंट जे आहे, देशी उद्योग आहेत त्यांनी मोठ्या प्रमाणात पुढे येऊन भारतामध्ये गुंतवणूक करावी. तर अशा प्रकारचे काही नाविन्यपूर्ण गोष्टी ह्या सुचवलेल्या आहेत आणि इनोव्हेटिव्ह इन्व्हेस्टमेंट ही कशी येईल यासाठीचा सरकारला करणं प्रयत्न करावा. दुसऱ्या बाजूला महागाई हा जो भाग आहे ती आज पाच साडेपाच टक्केच्या आसपास महागाई आहे, ही जास्त आहे खरं म्हणजे. तर ती महागाई कमी करण्याचं प्रेशर जे आहे हे सरकारवर असणारच आहे. त्याबद्दल सुद्धा सरकारला तसे उपाय हे करणं आवश्यक ठरेल असं मला वाटतं. विशेषतः सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग जे आहेत आणि जे मोठ्या प्रमाणात एक्सपोर्ट करणारे जे उद्योग आहेत या उद्योगांना काही इन्सेंटिव्ह जी आहे, आता अहवालामध्ये तर तसं म्हटलेलं आहे की याला मदत झाली पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजे. तर शेवटी रोजगार उत्पन्न करणारा जो मोठा वर्ग जो आहे तो एस एम ई आहे, सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग जो आहे. तर या उद्योगाला आज सगळ्यात मोठं प्रॉब्लेम हा आहे भांडवलाचा, खेळतं भांडवल, ज्याला वर्किंग कॅपिटल, आणि दुसरं कॉस्ट ऑफ कॅपिटल म्हणजे भांडवल जे आहे त्या भांडवलाची जी कॉस्ट आहे म्हणजे ज्याला रेट ऑफ इंटरेस्ट जो म्हणतो तो रेट ऑफ इंटरेस्टचं एक प्रेशर हे मोठं हे असणार आहे, ज्याच्यावरती उद्या सरकारचं बजेट मांडत असताना मात्र जसं मी मगाशी म्हणालो तसे तारेवरची कसरत हे करावी लागेल. खूप मोठी बॅलन्सिंग ऍक्ट जो आहे तो असेल आणि या अहवालाने मात्र एक आरसा दाखवलेला आहे की पॉईंट टू पर्सेंट जी ग्रोथ जी आहे ही स्लो डाऊन दाखवलेली आहे, त्यामुळे ते योग्य ते मेजर्स हे करावं लागेल. शेवटी विकसित भारताचं स्वप्न हे भारताने पाहिलेलं आहे, लक्ष ठेवलेलं आहे. दोन हजार सत्तेचाळीस साली भारत हा एक विकसित राष्ट्र झाला पाहिजे आणि हा विकसित राष्ट्र जर व्हायचं असेल तर आपल्याला विकास दर जो आहे हा आठ टक्केच्या आसपास, हा दोन डिकेडच्या आसपास म्हणजे वीस एक वर्ष साधारणपणे आठ टक्क्यांनी विकास दर आपणाला जर ठेवावं लागेल तर हे सगळं आजचा पाहणी अहवाल बघता ठीक आहे, मोमेंटम, ग्रोथ या सगळ्या गोष्टीवरती फोकस ठेवलेलाच आहे त्यांनी, त्याच्यात दिशानिर्देश केलेले आहेत. पण उद्या मात्र या पाहणी अहवालावरती आधारित एक चांगला अर्थसंकल्प असेल असं मला वाटतं.
श्रोते हो, भारताला जगातली तिसरी मोठी अर्थव्यवस्था बनवण्याचं लक्ष्य प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी ठेवलं आहे. त्यानुसार देशातील आर्थिक नियोजनही करण्यात येत आहे. त्यासाठी कृषी क्षेत्राचा विकास, स्टार्टअप्सद्वारे उद्योगांचा विकास आणि रोजगार वृद्धी तसंच ग्रामीण अर्थव्यवस्था आणि पायाभूत सुविधा भक्कम करण्यावर भर देण्यात येत आहे. जगातली तिसरी मोठी अर्थव्यवस्था होण्याच्या लक्ष्यापर्यंत भारताची वाटचाल योग्य दिशेनं होत असल्याचं या आर्थिक पाहणी अहवालाद्वारे स्पष्ट होत आहे. श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण news on A I R या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या सरस्वती कुवळेकर, प्रसारण सहाय्य तन्मय जाधव, लेखन आणि समन्वय ज्ञानदेव शेलार आणि निवेदन श्रद्धा मुखेडकर.